तर झी 24 तासच्या टू the point या मुलाखतीच्या कार्यक्रमात छगन भुजबळांनी आपल्या मनातला सल बोलून दाखवलाय. मंत्रिमंडळातून दूर केल्यानंतर वाईट वाटलं होतं अशी प्रतिक्रिया छगन भुजबळांनी दिली आहे. या पक्षाच्या उभारणीत महत्त्वाचा वाटा होता, त्याच पक्षानं आपल्याला दूर ठेवलं याची खंत होती असं भुजबळ म्हणाले. झी 24 तासच्या टू the point मुलाखतीमध्ये भुजबळांनी आपल्या भावनांना वाट मोकळी करून दिली आहे.
की बाळासाहेबांनी सुद्धा आणि sharad pawar आंनी सुद्धा कधीही जे काही चांगलं देण्याचा असेल ते मला देण्याचा प्रयत्न केला, पार पाडला.
पण मग अजित पवारांना का वेळ लागला?
आणि मग आज अरे पुढे मला सांगायचं आहे, जेवढं सांगितलं याच्यासाठी.
पण अजित पवारांना का वेळ लागला विचार करता?
आणि म्हणून मला जे मागच्या डिसेंबरमध्ये ज्या वेळेला काय मला मी मंत्रिमंडळात समावेश झाला नाही त्यावेळेला मला दुःख आणि खंत वाटली ती ही की त्या लोकांनी सुद्धा माझा कधी अशा रीतीने बाहेर ठेवलं नाही मला. आणि हे राष्ट्रवादीचं घर बांधण्यामध्ये पवार साहेबांच्या बरोबर मी सुद्धा तिथे, आणि हे सगळं आम्ही उभं केल्यानंतर त्या घरातून मला अशी वागणूक मिळाली. काय त्यामुळे कुणाला वाईट वाटणार नाही, तुम्हालाही वाईट वाटेल ना हो, तसं मलाही वाईट वाटलं.